जागतिक एड्स दिनानिमित्ताने मार्ग हक्काचा सन्मानाचा या विषयावर आधारित तालुक्यात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. डॉक्टर कुडमेते, वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय मूल यांच्या मार्गदर्शनाखाली आचार्य भावना टेकाम यांच्या सहकार्याने HIV AIDS या विषयावर पथनाट्य आयोजन उपजिल्हा रुग्णालय मूलच्या परिसरात करण्यात आले. च्या विद्यार्थ्यांनी पथनाट्याद्वारे HIV संसर्गाचे मार्ग, लक्षणे, होऊ नये म्हणून असणारे उपाय यावर अत्यंत सुंदर व मार्मिक असे सादरीकरण केले. ICTC समुपदेशक मीना नंदनवार, उपजिल्हा रुग्णालय मूल यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच मयुरी कोलप्याकवार, ICTC प्रयोगशाळा तंत्रज्ञ, उपजिल्हा रुग्णालय मूल यांचे सहकार्य लाभले. यावेळी उपजिल्हा रुग्णालय मूलची टीम उपस्थित होती.
जागतिक एड्स दिनानिमित्त देवनील कॉलेज ऑफ नर्सिंग आणि उपजिल्हा रुग्णालय मूल यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण आज HIV जनजागृतीवर एक पथनाट्याचं आयोजन केलं आहे. यामध्ये आपण लोकांना सांगू इच्छितो की HIV कशाने होतो, कशाने पसरतो आणि त्याच्यासाठी मार्ग काय आहे आणि त्याच्यावर होऊ नये म्हणून आपण काय खबरदारी घ्यायला पाहिजे, या विषयावर देवनील School of Nursing, College of Nursing या च्या मुलींनी खूप चांगल्या पद्धतीने सादरीकरण केलेले आहे. आणि मला या पथनाट्याच्याद्वारे लोकांना हेच सांगायचं आहे की आज आपण HIVला ज्या कलंकित नजरेने बघतो, त्या कलंकित नजरेने आजच्या पथनाट्यातून हे बोध घेण्यासारखं आहे की तसं करू नका. जनजागृती हा माझा पथनाट्य ठेवण्याचा मुख्य उद्देश आहे. तर मला हीच अपेक्षा आहे लोकांकडनं की आणि इवन आमच्या स्टाफकडनं पण हीच अपेक्षा आहे की पॉझिटिव्ह व्यक्तीला कलंकित नजरेनं न बघता त्याला तीच वागणूक, प्रेमाची, सन्मानाची वागणूक देऊन आपण त्या सेवाभावी वृत्तीने त्यांची तेवढ्याच चांगल्या पद्धतीने सेवा द्यावी. आणि यावर्षीचं आपलं वाक्य आहे की टेक अ राईट पाथ, म्हणजे मार्ग हक्काचा, मार्ग सन्मानाचा. आज बाकी लोकांसारखंच आपण त्याही लोकांना त्याच पद्धतीने सन्मानाने आणि हक्काने वागवणं तेवढंच महत्त्वाचं आहे.